नमस्कार, S M R news चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शहरातील स्वच्छता आणि सार्वजनिक आरोग्याच्या दृष्टीने एक मोठा निर्णय घेत अमरावती महानगरपालिकेने बडनेरा परिसरातील सोमवार बाजारातील अनधिकृत मांस विक्रेत्यांविरोधात मंगळवारी मोठी कारवाई केली आहे. दुपारी बारा वाजता सुरू झालेल्या या कारवाईत पाच दुकानांना सील ठोकण्यात आले, तर तब्बल पंधरा अतिक्रमण केलेली दुकाने जेसीबीच्या साहाय्याने जमीनदोस्त करण्यात आली. दुकानदारांनाही काही प्रमाणात विरोध दर्शवला, मात्र बडनेरा पोलिसांच्या मदतीने मनपाच्या पथकाने निर्धाराने कारवाई सुरूच ठेवली. ही कारवाई पशुसंवर्धन, बाजार व परवाना आणि अतिक्रमण निर्मूलन विभागाच्या संयुक्त पथकाने केली. आयुक्त सौम्य शर्मा चांडक यांच्या सूचनेनुसार अधिकृत कत्तलखाने व मांस विक्री तत्काळ बंद करण्याचे आदेश आधीच देण्यात आले होते. मनपाच्या तपासणीत उघड झाला की या दुकानाकडे कोणताही वैध बाजार परवाना नव्हता. याशिवाय ही दुकाने अतिक्रमण जागेवर उभारण्यात आली होती. यामुळे मनपा अधिनियमाच्या कलमा दोनशे एकतीस, तीनशे बत्तीस आणि तीनशे छत्तीस अंतर्गत कारवाई करण्यात आली. बडनेरा परिसरातील हा भाग संवेदनशील असल्याने पोलीस बंदोबस्तात ही कारवाई पार पडली. कारवाई दरम्यान पशुवैद्य विभागाचे प्रमुख डॉक्टर सचिन बोंद्रे, सहाय्यक आयुक्त दीपक खडेकार, अतिक्रमण प्रमुख शाम्य चौरे तसेच बाजार परवाना विभागाचे अधिकारी घटनास्थळी उपस्थित होते. सार्वजनिक आरोग्याच्या दृष्टीने ही कारवाई अत्यंत महत्त्वाची ठरली आहे आणि यामुळे शहरातील अत्याधुनिक विक्रेत्यांना स्पष्ट संदेश दिला आहे की बेकायदेशीर व्यवसायाला आता अमरावतीत थारा नाही. S M R news, तुमच्या हक्काच्या बातम्या विश्वासार्ह पद्धतीने.